म्हणजे एवढी मोठी गोष्ट किंवा ही धक्कादायक सगळा प्रकार असताना सुद्धा त्याकडं कानाडोळा करण्यात आला. मित्र हो, विधानसभा निवडणूक आणि निवडणुकीचे लागलेले निकाल शंकास्पद आहेत, संशयास्पद आहेत. मतदारांचाही या निकालावर विश्वास बसत नाही अजून सुद्धा. आणि अशाच परिस्थितीमध्ये ठिकठिकाणच्या मतदार याद्यामध्ये करण्यात आलेला सावळा गोंधळ उघडकीस येऊ लागलाय. बोगस मतदारांच्या नावाने मतदार याद्यांची पानच्या पानं भरून गेलेले आहेत हो. म्हणजे हे चित्र काही फक्त महाराष्ट्रात नाही, संपूर्ण देशात हेच चित्र पाहायला मिळू लागलंय. बघा, म्हणजे विरोधातले राजकीय नेते आहेत ते तर या निवडणूक आयोगावर एकूण सगळ्या प्रक्रियेवर जोरदार आक्षेप घेत आहेतच आहेत, पण आता थेट पुरावे सुद्धा बाहेर येताना दिसत आहे. निवडणूक आयोग मात्र याचं पटण्यासारखं उत्तर एकदाही देत नाही. त्यामुळं या ज्या सगळा संशय आहे या संशयाचं रूपांतर आता खात्रीमध्ये होऊ लागलेलं आहे. बघा, अनेक मतदारसंघातील मतदार याद्यामध्ये घातला गेलेला गोंधळ, सावळा गोंधळ किंवा भानगडी जे काही म्हणायचं ते म्हणू, पण हे सगळं आता चव्हाट्यावर येऊ लागलेलं आहे. आता तर बघा, पुणे जिल्ह्यातल्या इंदापूर तालुक्यात एक अत्यंत धक्कादायक प्रकार घडल्याचा एक उघडकीला आणला गेला आहे. असे प्रकार बाहेर येत असले तरी निवडणूक आयोग याकडं दुर्लक्ष करीत आहे, लक्षपूर्वक दुर्लक्ष. आता हे पुरावे थेट उच्च न्यायालयात सुद्धा पोहोचले. इंदापूर या एका मतदारसंघात तब्बल 17,000 मतदार बोगस असल्याचा दावा त्याच तालुक्यातल्या निरनिमगाव इथले सरपंच प्रताप पाटील यांनी केलाय. अर्थात या संदर्भातील पुरावेच दाखवून त्यांनी दिल्यामुळं मोठी खळबळ उडाली. केवळ त्यांच्या एका गावातच 200 बोगस मतदार आहेत. इंदापूर मतदारसंघामध्ये बोगस मतदारांची संख्या 17,000हून अधिक आहे असं त्यांनी म्हटलंय. अजित पवार यांच्या पक्षाचे दत्तात्रय भरणे इथं विजयी झाले, जे आता मंत्री आहेत, कृषी मंत्री. या बोगस मतदारांनी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत मतदान सुद्धा केलेलं आहे. या सगळ्या बोगसगिरीचे पुरावे घेऊन हे सरपंच प्रताप पाटील थेट उच्च न्यायालयात गेले आहेत, याचिका दाखल केली आहे त्यांनी. खरं तर बघा, योग्य पाऊल उचललं त्यांनी, नाहीतर निवडणूक आयोगाकडे तक्रार करून काय होतं किंवा आतापर्यंत काय झालं देशानं पाहिलं. आता न्यायालय एवढंच काय तो भरोसा उरलेला आहे. उच्च न्यायालयात जर अपेक्षित काही झालं नाही तर ते सर्वोच्च न्यायालयात सुद्धा जाणार आहेत. अहो, भरभक्कम पुरावेच आहेत हो त्यांच्याजवळ.
बघा, अशा धक्कादायक प्रकरणामध्ये सुद्धा प्रशासनाचे अधिकारी कसे दगाबाजी करतात हे सुद्धा त्यांनी नावानिशी सांगून टाकलेलं आहे. इंदापूरचे तत्कालीन तहसीलदार श्रीकांत पाटील यांनी यातले 78 मतदार बोगस असल्याचे आदेश सुद्धा दिले होते, पण श्रीकांत पाटील यांच्या बदलीपूर्वी आदेशावर ही सही होऊ शकली नाही. नवीन तहसीलदार जीवन बनसोडे हे या गंभीर प्रकरणाकडे कानाडोळा करीत आहेत असा आरोप सरपंच प्रताप पाटील यांनी केलेला आहे. म्हणजे बघा, पाटील यांच्या म्हणण्यानुसार तहसीलदारांनी बोगस मतदार आढळून आलेले आहेत त्यांना सुद्धा, म्हणजे एवढी मोठी गोष्ट किंवा ही धक्कादायक सगळा प्रकार असताना सुद्धा त्याकडं कानाडोळा करण्यात आला. मग निवडणूक आयोगाकडून अपेक्षा तरी काय करावी? कोर्टात याचिका दाखल केल्यामुळं या प्रकरणाची दखल घेतली जाईल अशी आशा अपेक्षा या पाटील यांनी व्यक्त केलेली आहे. बघा, ते होईलच, न्यायालयात जे काय व्हायचं ते न्यायानं होईलच, पण जिथं मतदार यादी तिथं सावळा गोंधळ असा प्रकार जवळपास प्रत्येक मतदारसंघात झालेला असेल तर ही कसली निष्पक्ष निवडणूक, ही कसली लोकशाही आणि निवडून आलेले हे सरकार हे कसलं जनतेचं सरकार? तुम्ही सांगा मित्रांनो, ही सगळी परिस्थिती पाहून तुम्हाला काय वाटतं? लोकशाही केवळ कागदावर उरलेली नाही का हो? जरूर व्यक्त व्हा मित्रांनो. आणि आपण अजून आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.